राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी श्रद्धांजली म्हणून ट्विट केलं होतं. हे ट्विट वादग्रस्त ठरलंय. यावरून मंत्री नितेश राणेंनी टोला लगावलाय. पाहुयात.
केसरकर साहेब, आपल्याला आश्चर्य वाटेल, आज मुद्दामून तुम्ही राहुल गांधीजींचं ट्विट बघा. आज शिवरायांची जयंती आहे आणि हे महाशय यांच्या डोक्याचं खरंच संशोधन करायला पाहिजे, यांच्या मेंदूचं. त्या येड्यांनी ट्विटरवर ट्विट काय केलंय की जयंतीच्या ट्विट करत असताना त्याच्यामध्ये श्रद्धांजली वाहिली. मग याला आता चपलाने मारायचं की बुटाने मारायचं हा आता पर्याय. म्हणजे अशा लोकांना हे आपल्या देशाचे नेते बनवू पाहतायत. यांना शिवरायांचं नाव घेण्याचा पण अधिकार आहे का? हा खरंच विचार ह्या पुढे महाराष्ट्राच्या आणि देशाची जनतेने करायला पाहिजे. ज्या नालायकाला शिवरायांची जयंतीच्या दिवशी अगर श्रद्धांजलीचा उल्लेख अगर तो करू पाहतोय तर त्याला परत या महाराष्ट्राच्या भूमीवर पाऊल ठेवायला द्यायचं का? हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने या निमित्ताने करायला पाहिजे. म्हणजे नुसतं शिवरायांच्या नावाने राजकारण करायचं आणि अशा पद्धतीची भूमिका त्या त्या वेळी घ्यायची. म्हणूनच त्या लोकांना आता घरी बसवलाय ना. तिसरा टर्म दिलेला आमच्या आदरणीय मोदी साहेबांना, परत एकदा नेतृत्व दिलाय. आणि त्या दिवशी मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये चांगला उल्लेख केला की बाबा आमची फक्त तिसरी टर्म झाली आहे, म्हणून अजून 25-30 वर्ष बाकी आहे, फक्त तिसरीच आहे. म्हणजे आता राहुल गांधीला नंतर वृद्धाश्रमपर्यंत ठेवायला लागेल अशापर्यंतचा प्रवास आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीची दखल जनता म्हणून, मतदार म्हणून ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्राचा सरकार म्हणून आम्ही आपल्याला विश्वास देतो. आमचे PWDचे केडी आहेत, दिवस रात्र काम करतायत, त्यांनाही हा डाग PWD वरचा पुसून टाकायचा आहे. कारण का त्यावेळी ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग असेल, आमच्या महाराष्ट्र असेल, आमच्या PW खात्यावर जो काही काळा ठपका लागलाय केनेजी, या निमित्ताने आपण कृतीतून तो पुसून काढायचा आहे आणि लोकांना अभिमान वाटला पाहिजे, लोकांनी कौतुक करायला पाहिजे किंवा अन्य राज्यांनी या प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी इथे आला पाहिजे की बाबा ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या सरकारने त्या मालवणमध्ये ज्या पद्धतीने पुतळा उभारलाय, स्मारक उभारलाय, तो आम्हाला आमच्या राज्यात पण उभा करायचा आहे. अशा पद्धतीचं कौतुक करण्यासाठी लोक इथे आली पाहिजे. या पद्धतीचं काम तुमच्याकडून अपेक्षित आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.